नमस्कार दादा, अं, तर आपल्या कंपनी ओमिकॅमच्या दृष्टीने अं, ओकामीच्या याने आपण जो प्रोडक्ट वापरला बोवी बूस्ट, तर त्याबद्दल तुमचं मत काय आहे? थोडी तुमची थोडक्यात माहिती द्या आणि साधारण तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे आले त्याची माहिती द्या.
माझं नाव गणेश संजय गिरगिरे, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. आम्ही ते बुस्टर जे वापरले त्याचे रिझल्ट आम्हाला चांगले आलेले आहेत. त्याने क्वालिटी बी वाढली. एस एन एफ फॅट आणि एस एन एफ जास्त प्रमाणात उचलले. आम्ही दुसऱ्यांना पण दिले ते, त्यांना पण चांगले रिझल्ट आलेले आहेत.
शेणामध्ये कसं वाटलं तुम्हाला? शेणात, गाईच्या शेणामध्ये काय फरक पडला का?
हा सेम जे चा- चांगलंच पडेल, जे पातळ आहेत ते नॉर्मल झालेलं आहे, नॉर्मल झालं.
नॉर्मल झालं. आणि समजा कुठला डायरिया किंवा कुठला असं आजार होता का कुठल्या गाईमध्ये, ज्यांनी तुम्हाला असं वाटलं की ते दिल्याने कमी झालं किंवा ते बरे झाले, ते पचनीयता वाढली, सुधारली, वाढली.
हा, पचन क्षमता वाढली गायांची त्यांनी.
ठीक आहे, चालतं. तुम्ही बाकी शेतकऱ्यांना सांगाल का ही प्रोडक्ट वापरावं म्हणून?
आम्ही दिलं होतं, त्यांना बी रिझल्ट आला ना.
त्यामध्ये रिझल्ट आला.
हम्म.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद तुमच्या या माहितीबद्दल.
ठीक.